नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील dahiwadi एस टी स्टँड समोर असलेल्या Prince Chinese and biryani हाऊसमध्ये आलेलो आहे. आपण पाहत आहात की या chinese अँड बिर्याणी हाऊसचं उद्घाटन आजच करण्यात आलेलं आहे आणि पुष्कर पालसांडे हे या हॉटेलचे chinese बिर्याणीचे मालक आहेत. आज त्यांनी दोन हजार चोवीस या सालाच्या मुहूर्तावर Prince Chinese अँड बिर्याणी हे हाऊस सुरू केलेलं आहे. तर पुष्कर पालसांडे यांचे बंधू पृथ्वीराज पालसांडे आज आपल्या सोबत आहेत. ते काय या व्यवसायाकडे वळले या संदर्भात आपण खास त्यांच्या त्यांच्याशीच बातचीत करूया. पृथ्वीराज, तुझं या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पहिल्यांदा सर्वप्रथम अभिनंदन आणि तुझ्या या हॉटेल व्यवसायास मनपूर्वक शुभेच्छा. आता एक सांग की तू या हॉटेल व्यवसायाकडे का वळाला?
गेले पंचेचाळीस वर्ष झालं आमचे आजोबा हा हॉटेल व्यवसाय करतात आणि पहिल्यापासून दहिवडीतले जे आमचे असंख्य ग्राहक आहेत त्यांना आमच्या हॉटेलची चव, स्वच्छता खूप आवडते. त्याच माध्यमातून दोन हजार चोवीस साली आम्ही पुन्हा नवीन Prince Chinese आणि बिर्याणी हा दोन हजार चोवीस साली Prince Chinese आणि बिर्याणी हा हे हॉटेल चालू केलेलं आहे. तरी पण मला विश्वास आहे आणि जसं आम्हाला पहिलं गेले पंचेचाळीस वर्ष झालं तसं माझ्या आजोबांना आणि आमच्या हॉटेल व्यवसायाला जसा ग्राहकांनी प्रतिसाद दिला तसंच आम्हालाही Prince Chinese आणि बिर्याणीला प्रसिद्ध प्रतिसाद भेटेल अशी अपेक्षा आहे.
पृथ्वीराज पालसांडे यांनी सुरू केलेल्या Prince Chinese अँड बिर्याणी हाऊसच्या या उद्घाटन कार्यक्रमास त्यांच्या काकी सुनंदा पालसांडे या उपस्थित आहे, तर त्याही पृथ्वीराज यांना शुभेच्छा देत आहेत.
नमस्कार. अ, जसं आत्ता सांगितलं, पृथ्वीराज हे माझे पुतणे आहेत आणि त्यांनी हा जो नवीन व्यवसाय सुरू केलाय ज्याचं नाव आहे Prince Chinese and Biryani House. तर अ, सगळ्यांना दहिवडीत परिचितच आहे की आमचं जे सुवर्ण हॉटेल आहे गेले पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त झाले आणि ग्राहकांच्या सेवेत कार्यरत आहे. आमची चव ग्राहकांना खूप आवडते म्हणूनही आज आम्ही ह्या व्यवसायात, या हॉटेल व्यवसायात अजून पण टिकून आहोत आणि आमच्या पुतण्याने हा जो नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे, जसं सुवर्ण हॉटेलनी यांना सगळ्यांना प्रेम दिला आणि ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिलाय तसाच प्रतिसाद आम्हाला या हॉटेलला सुद्धा मिळेल अशी इच्छा व्यक्त करते. आणि पृथ्वीराज पालसंडे हे आमचे पुतणे आहेत, यांना मी या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देते. तसंच ग्राहकांनी खूप खूप प्रतिसाद द्यावा अशी मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
खरं तर dahiwadi नगरीमध्ये पालसांडे परिवार यांनी गेल्या पंचेचाळीस वर्षापूर्वी हॉटेल व्यवसायात पदार्पण केलं आणि गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये या व्यवसायामध्ये त्यांनी एक यशस्वी व्यावसायिक हॉटेल व्यावसायिक म्हणून नाव कमवलेलं आहे. खरं तर त्यांनी एक वेगळं पण सिद्ध केलेलं आहे. ते वेगळं पण म्हणजे त्यांचा एक ठराविक एक ग्राहक आहे की तो ग्राहक त्यांनी निर्माण केलेला आहे. तो ग्राहक म्हणजे त्या ग्राहकाला त्यांनी चवदार पदार्थ देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर हॉटेल व्यवसाय म्हटले की स्वच्छता असते, हाही त्यांनी एक महत्त्वाचा भाग सांभाळलेला आहे. स्वच्छता, चवदार आणि ग्राहकाशी एक आपुलकीचं नातं जोडलेलं आहे. हेच आपुलकीचं नातं त्यांना या हॉटेल व्यवसायामध्ये यशस्वी करण्यामध्ये यशस्वी ठरलेलं आहे. तर त्यांचे नातू पृथ्वीराज आणि पुष्कर हे biryani house या व्यवसायामध्ये ते नक्कीच यशस्वी होतील, कारण पालसांडे परिवाराचा एक हॉटेल व्यवसायात यशस्वी होण्याचा एक त्यांचा पुढे आदर्श आहे आणि हाच आदर्श आजोबांचा ते कायम करतील आणि ग्राहकाचा एक उदंड प्रतिसाद त्यांना त्यांच्या हॉटेल व्यवसायासाठी मिळेल. माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.